मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात. चला सकाळचा नाश्ता. आज खूप उशीर झालेला आहे, दाखवू का? 10 वाजलेत आणि अजून चालू आहे सुरुवात. 10 पासून ही सगळी तयारी करायला लागली आहे, तेव्हा आत्ता झालं बरं का, 9:45 पासून चालू आहे तयारी. तर तुम्हाला सांगते, ही डोश्याची तयारी केलेली आहे. ही डोश्याचे प्रीमिक्स पिठं सगळी, ऑल पिठं मिक्स, त्याच्यामध्ये रवा कंपल्सरी, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, ढबू मिरची, जिरं, ओवा, मीठ. आणि आत्ता जस्ट मी एक 15 मिनिटापूर्वी भिजत घातलेलं आहे सगळं ताकाच्या पाण्यात. आता ह्याच्यात परत पाणी ॲड करून ठेवायचं, म्हणजे उद्यासाठी. ठीक आहे, हे झालं ताकाच्या पाण्याचं उद्याचं काम. ठेवा आतमध्ये. हे आता एक 10 मिनटं भिजवायचं. आणि इकडे आपण ताजी ताजी चटणी करत आहोत. फुटाण्याची डाळ आहे, तयार शेंगदाणे म्हणजे फोडणी, कढीपत्ता तयारच घातलेला आहे, सगळं होतं ते. जिरं दिसतंय तुम्हाला, लसूण दिसतंय, आलं दिसतंय, कांदा दिसतंय, ढबू मिरची दिसते, आवळा दिसतेय, कोथिंबीर दिसतंय, मीठ, साखर. झाली आपली ही फुटाण्याच्या डाळीची चटणी. मस्त. हल्ली ना आवळे ना असे बारमाही मिळतात आमच्याकडे, पूर्वी मिळत नव्हते. तो म्हणला यावर्षी आपल्याकडे बारमाही आवळे मिळणार आहेत, काळजी करू नका, फक्त पावसाळ्याचे 2 महिने मिळणार नाही आहेत असं म्हटलं. तर चला आता हे गुर्र करून घेऊया, लाईट आहे तोपर्यंत. चला, तवा तापलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे मस्तपैकी, आणि आता त्यावरती आपण डोसा घालूया. मस्त चटणी झालेली आहे. तिकडे आपण डोसा टाकलेला आहे. हे बघा, सुंदर चटणी झाली की नाही, ताजी ताजी. इथे आपण डोसा टाकलेला आहे, गॅस बारीक, मस्त. चला आज जरा डोशाचं पीठ पातळ झाले, पातळ असू दे, बघूया निघतंय की नाही. निघालं बाई.
पातळ झालंय ना पीठ. आणि आता आमचा हा तवा सुद्धा जरा म्हातारा झालाय हो. निघाला बाई, निघाला निघाला निघाला. चला बघूया काय होतंय. वा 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 वा, छान छान छान. अगदी मस्त कुरकुरीत आहे की चक्क, सुंदर. या हो. वा, पातळ आणि मस्त डोसा झालेला आहे. चला, मला वाटलं आता निघतोय का नाही हा. वा, छान छान छान. आता ही आपली ताजी ताजी चटणी आत्ता केलेली आणि काल संध्याकाळी नाही हो, रात्री केलेलं हे लोणी. जरा लोणी घ्यावं, मला एका हाताने देता येईना. दुसरा डोसा पण व्हायला लागलेला आहे, चहा पण होईल. चहा पिऊनच आता तिकडं जावं, परत हाक मारायला लावू नका. चला आता आपण नाश्ता करूया. ये ग, चहा पी ये, आणि गोळी पण घे बाई थोडीशी, पेन किलर. आता या एजमध्ये असंच की बायकांची दुखणी, कमरेची अडचणीची सारखी येणारच किती आता. चहा पी जरा, बस. काय आता हे बघ, बायकांच्या नशिबाला हे सगळं आलेलंच आहे. आता हे पाळी जाताना हे सगळे त्रास तुला होणारच, कितीही म्हणतो काही. गोळ्या घ्यायच्या आणि कामाला उभं राहायचं. मी कालच तुला म्हटलं होतं की नाही, तुझा चेहरा बघ कसा झाला आहे, काय व्हायला लागलंय तुला. तर म्हणलीस नाही थोडीशी कंबर दुखायला लागली आहे, झोप झाली नाही असं म्हणलीस की नाही मला. तर मग मी तुला म्हटले होते तुझा आता वयानुसार हे आता कमी जास्त होत जाणार. आता पुढचे 6 महिने तुला त्रास आहे बघ, कमीत कमी हां 6 महिने, काही ना वर्षे वर्षे होतोय आणि रोज नवीन. मग त्याच्यानंतर एकदम टकटकीत छान होशील की. पण हे 6 महिने असे आजारपणाचेच काढायचे. एक दिवस असा खुश आणि एक दिवस एकदम लो. आणि हे अंगदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, पोटदुखी सुरूच ते आता सारखं तुला. असू दे घे, चहा पी. हे प्रत्येकीलाच असते, आम्हाला सुद्धा झालं हे सगळं. एकदा सुरू झाला धबधबा की 15-15 दिवस, आणि मग नाहीतर 1.5-1.5 2-2 महिने काही नाही, पोट फुगतंय फुगतंय आपलं असं. आणि नाहीतर मग धबधबा लागला की ऐकायचंच नाही, इकडनं इकडं हलायला व्हायचं नाही. बाथरूमला गेलं की धबा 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 बाहेर सगळं लाल लाल लाल, घाबरून जायला व्हायचं माहिती आहे. पण काय करणार, सगळं असंच आहे.
व्हिटॅमिनच्या गोळ्या घ्यायच्या, पेन किलर घ्यायचं आणि काम चालू ठेवायचं बघ. काही त्याच्यात बदल करता येत नाही. प्रत्येक बाईला यातनं जावं लागतंय बघ, इलाज नाही. आणि ते इतका त्रास तुला सांगते काय आहे, एखादा आजार पण दर महिन्याचा आजार पण हे आता जाताना तर दमवतोय दमवतोय. तुला खावंसं पण आजकाल वाटे ना, तोंडाला चव नाही तुझ्या, होय की नाही? चल असू दे की, काय करायचं, असंच आहे सगळ्या बायकांचं लाईफच असं बघ. एकदा गेली की नाही पाळी की मग खुश, पण ते पाळी जाताना दमवतंय. चल आता मी पण नाश्ता करते, तुझ्याशी बोलत बोलत 5 मिनटं बैस जरा, मन हलकं कर, दुखतंय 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 म्हण, बस. मस्त मस्त डोसा, ताजा ताजा चटणी, ताजा ताजा लोणी, कालच काढलंय ना. काय झाली चटणी, अप्रतिम अप्रतिम लोणी. तूप कमी निघते हल्ली, खायचं ना लोणी. हे खरं ओल्ड फॅशन आहे नाही का, पण छान वाटायला मला उन्हाळ्यामध्ये, फारच मस्त वाटायला लागले नाही तर. आणि उन्हाळ्यात साडी सगळ्यात बेस्ट बघा, सगळीकडनं हवेशीर, पायाला सुद्धा अशी बसत नाही, लेगिन वगैरे सगळ्या अशा याला हवा लागते ना. काढून ठेवते घ्या मी व्यवस्थित. ऊन एवढं वाढलेलं आहे, मस्त मस्त. एवढंच आहे बाकी. लहान मुलं पितात तसं पेप्सी सारखं प्यायचंच रोज, बिनधास्त. तर आता गंमत तुम्हाला म्हणजे सांगायचं होतं, पिणार आहे का एवढंसं का गोड आहे म्हणून? गार आहे, होय होय होय, गार आहे गार आहे, नको नको, तुम्हाला एकदा ठास ठास सुरू झालं म्हणजे ऐकत नाही तुम्हाला. आता गंमत तुम्हाला सांगायची होती म्हणजे मी नेहमी देवासमोर हा दिवा असा ठेवते, कारण माझ्याकडे अशा भरपूर म्हणजे भरपूर समया आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर त्या समया अशा लावल्या की नाही की सगळं तेल असं खाली ओघळतं सगळं. मग मी काय करते, असा दिवा, कारण हा दिवा जर खाली लावला की नाही तर देव सगळे वर, दिवा खाली असा होतो. मग मी काय करते, ही अशी समई ठेवते, समईमध्ये हा दिवा ठेवते आणि हा दिवा लावते असा. आणि तुम्हाला सांगते, मोठा एक दिवा लावला का नाही दिवसभर दिवा राहतो, दिवसभर, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, दिवस एक अख्खा 24 तास राहतो हा. त्यामुळे एवढं छान वाटतं ना हा दिवा लावायला. बघावं तेव्हा देवासमोर दिवा राहतो सारखं, त्याच्यात आपलं फक्त काजळी दिवसातून एकदा काढावी लागते तेवढंच. पण असा दिवा मला फारच आवडतो. मस्त आहे की नाही? आणि ह्याच्यावर ठेवायचा समईवर असा, म्हणजे असा वर वाटतो तो देवाला. मी तरी म्हणजे असं ठेवते आणि मला ते खूप छान वाटतं, कारण जर का खाली ठेवलं तर ते फार देव खाली वाटतं ते असं. प्रत्येकाची आवड. चला, आणि एक तुम्हाला कोणीतरी मला सांगितलं, विचारलं बरं का, की म्हणजे विचारलं म्हणजे कमेंटमध्ये, कुचक्या बायका त्यांनी बाकीच्या तुम्हाला सांगतोय आजकाल बायका 99% बेस्ट, सगळ्या जणी मस्त, आपलं छान बॉन्डिंग झालं आहे. Thank you, thank you सगळ्यांना. आणि खूप छान तुम्ही कमेंट करताय, त्यामुळे मलाही खूप आनंद होतो. पण 1% बायका असतात, म्हणजे एक बाई आहेच, ती जरा कुचकी फाचकीच आहे आणि कशाला येते कोणास ठाऊक चॅनलवरती. तिची ती प्रत्येक कमेंट मी डिलीट मारते तरीसुद्धा येतेच ती. तर आज काय म्हणे माहिती आहे का, वयोमानानुसार तुम्हाला आता पैसे मिळतात ना यूट्यूबकडनं, तर मग सोन्याचे दागिने वापरा. आम्ही खोटे वापरू, कारण आम्हाला खोटे शोभतात, आम्हाला खोटे घालायला जमतात, आम्हाला फॅशन करायला आवडते आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला ते सूटसुद्धा होतं. कळलं? थोडक्यात काय ते सांगितले. तुम्हाला हे असलं सगळं जमत नाही कारण तुमचं तुम्ही ठरवा. तुम्हाला असं फॅशनेबल कपडे वापरता येत नाहीत कारण तुमचं तुम्ही ठरवा. तुम्हाला असे नकली दागिने विकत घ्यायला जत्रेत वगैरे जायला मिळत नाही, गुडघे बिडघे दुखत असतील ना तुमचे, कारण तुमचं तुम्ही ठरवा.
आणि महत्त्वाचं, छान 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 जेव्हा तुम्ही घालता तेव्हा तुम्हाला छान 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 म्हणणारी सुद्धा माणसं लागतात, जी आमच्या चॅनलवर आहे. तुम्हाला कोणीच छान छान म्हणणारं नसेल तर तुम्ही कशाला घालणार नाही? कदाचित म्हणून तुम्हाला छान दिसत नसेल, तुम्हाला छान म्हणणार कोणी नसेल. स्वभाव आपला आपला. तुम्ही चांगलं म्हणलं तर लोक तुम्हाला चांगलं म्हणतील, तुम्ही दगडं मारली तर लोक तुम्हाला दगडं मारतील. कळलं का? तर छान कमेंट करायच्या आणि छान छान राहायचं, मस्त मस्त राहायचं. चला, पुढचं अजून भरपूर काम आहेत. काय बाई, तरी उकाडा उकाडा उकाडा, रात्री 8 वाजले तरी मला वाटलं आहे अजून याच्यात शिल्लक, संपलं. चला असू दे. सकाळपासून तिसरं प्यायलंय आज, मस्त आहे. पण काय करायचं हे बघा. तर कोणीतरी मला विचारलं की 55 नंतर वजन वाढले, काय करू? तर हे बघा, साधारणतः पाळी गेली ना की वजन वाढतंच, वेडंवाकडं वाढतं ते. हार्मोनल इम्बॅलन्स, जोपर्यंत पाळी होत असते तोपर्यंत जरा सगळं व्यवस्थित असतं स्त्रियांचं, पण मग त्यानंतर जरा वजन वाढतं, मूड स्विंग्ज वाढतात, सगळं सगळं गोंधळ गोंधळ सुरू होतो. तर काही नाही, काही दिवस तसं होतं आणि नंतर पुन्हा आपोआप मापात येतं. आणि ते 45 वगैरे असं 40-45ला आपल्याकडे तसा फारसा वेळ नसतो, पण तरीसुद्धा सकाळी संध्याकाळी नॉर्मल वॉकिंगला जायला पाहिजे, चार लोकांच्यात मिसळायला पाहिजे रोजच्या रोज. आणि म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की रोज देवळात जात जा, भाजीला जात जा, रोजच्या रोज. संध्याकाळी तेवढं फिरलं पाहिजे कंपल्सरी, बागेत जात जा, कुठेही जात जा, पण तेवढी चार पावलं का होईना रोजच्या रोज चालली पाहिजेत. आपण घरातनं बाहेरच जात नाही. हल्ली सगळ्या गोष्टी ऑनलाईन मागवायची सवय लागलेली आहे. मला आज कोणीतरी विचारलं की मॅडम तुम्ही साड्या ऑनलाईन घेता का? काय होतं माहिती का, तुम्ही ऑनलाईन जेव्हा घेता तेव्हा तुम्हाला त्याचं टेक्स्चर कळत नाही, मग पुन्हा ते येणार आणि पुन्हा ते जाणार, पुन्हा ते पाठवणार, त्याच्यापेक्षा आपण दुकानातच जाऊन घेतलेलं बरं. एक गोष्ट हे साड्यांच्या बाबतीत आणि ड्रेसच्या बाबतीत मी स्वतः करत असते. त्या निमित्ताने आपण बाहेर जातो, चार लोकांशी बोलतो, करतो, आपल्या मूडमध्ये फरक पडतो. काही वेळेला आपलं <laughs> इम्बॅलन्स झालेला असतो, चिडचिड झालेली असते, आपण अस्वस्थ झालेलो असतो.
मग त्यावेळेला आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो, चार लोकांच्यात मिसळतो, मग असं काही नाही आहे की तुम्ही मैत्रिणींच्या बरोबरच गप्पा मारल्या पाहिजेत. अगदी तुम्ही नॉर्मल बाहेर गेलात, अगदी सहज एखाद्या दुकानात गेलात, छोट्या मोठ्या गोष्टी विकत घेतल्यात, अगदी साधी गोष्ट, तरी ते जे कॉन्व्हर्सेशन आहे फेस टू फेस ते फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की ऑनलाईन की घेऊ नका. फिजिकली तुम्ही बाहेर जाणं, चार पावलं चालणं फार महत्त्वाचं आहे. असं नाही आहे की अगदी 1 किलोमीटर 2 किलोमीटर चाललं पाहिजे. अगदी घरातून बाहेर पडा, चार पावलं चाला, पुन्हा घरी या, काहीतरी वस्तू विकत घ्या किंवा जाऊन या, नुसतं फिरून या, भाजी घेऊन या. त्यामुळे ही जी देवाणघेवाण आहे, शब्दांची देवाणघेवाण आहे, विचारांची देवाणघेवाण आहे, बोलणं आहे, नवनवीन चित्र ती जी आहेत म्हणजे ती मेंदूवरती पडतात चित्र सगळी. चित्र म्हणजे कशी की नवनवीन काही ना काहीतरी गोष्टी आपल्या डोळ्यांमार्फत मेंदूवरती पडतात आणि ते फार आवश्यक आहे. तुम्ही घरात बसून ऑर्डर केलं तर तेच घर, तेच सामान, तेच सगळं असतं आणि त्याच घराच्या वातावरणात म्हणजे तेच तेच मेंदूला सुद्धा सारखं तेच तेच बघायचं, नवनवीन काही नाही. आणि मग तोही थकतो, कंटाळतो. वेगळी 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 चित्र दिसली पाहिजेत मेंदूमध्ये, मेंदूला, तर त्यालाही ते असं नाविन्य वाटतं आणि खुशखुश वाटतं. तर यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणत असे, तुम्ही मला म्हणत असता की मॅडम बाहेर जाण्यास म्हणजे असं राहायला काय करायला पाहिजे, चांगलं तब्येत राहायला काय करायला पाहिजे किंवा वजन कमी करायला काय करायला पाहिजे, तर ह्याच गोष्टी रेग्युलर ठेवल्या पाहिजेत. तुम्ही जेवण खाण व्यवस्थित केलं पाहिजे. तुम्ही फार डाएट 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 करायला लागलात तर मग वेडंवाकडं वजन तरी वाढेल, नाही तर अगदी खॅडमॅड व्हाल तुम्ही, म्हणजे तब्येत तुमची बिघडून जाईल. त्यामुळं सगळं छान खाणं पिणं सगळं केलं पाहिजे. मुद्दाम काही कुठली बंधनं घालून घेऊ नका खाण्यापिण्याची म्हणा. आणि सतत तुमच्या शरीराची हालचाल पाहिजे. जेवढी तुमची चाळीशीपर्यंत तर तुमची <coughs> आपोआपच हालचाल होत असते, पण त्याच्यानंतर आपल्या घरातल्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात. पूर्वी कसं मुलं लहान असतात, मुलांना पोचवणं, आणणं, करणं, उचलणं, ढीगभर गोष्टी असतात आणि बाहेर आपलं पण जाणं असतं, ऑफिसला वगैरे जाणं असतं, तर त्यामुळे आपलं खूप हालचाल होत असते. पण वय वाढलं की आपली कामच कमी होतात आणि मग त्यामुळे हालचाल कमी होते. आणि आता सुविधा पण आल्या की पहिल्यासारखं अगदी आता खाली बसावं लागत नाही आपल्याला, उठबस होत नाही, वरच्यावर सगळं छान आपलं सेट असतं. आता सुद्धा बघा, मी वरच्यावर बसलेली आहे, कुठे खाली बसलेली आहे, कट्टा असतो इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, म्हणजे त्यामुळे हालचाल कमी होते. तर जेवढी हालचाल करता येईल तेवढी करत जा. तर म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की योगासनं करत जा. अगदी ती काय आसनं जमली पाहिजेत अशी नाही, पण ती एक ॲक्टिव्हिटी समजून करत जा. आणि हे सर्व शक्यतो वॉकिंग म्हणा, हे सगळं घरात करू नका, घरातून बाहेर पडा. म्हणजे तुमची शारीरिक आणि मानसिक दोन्हीही हेल्थसाठी हे खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. तुम्ही मला विचारता की 40शी नंतर मानसिक स्वास्थ्यासाठी काय करायचं, 50शी नंतर वजनासाठी काय करायचं, मला खूप सारं, तर यासाठी आपले तसे सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहेतच. पण काहीही न करता सुद्धा तुम्हाला तुमचं रुटीन जे आहे ते छान ठेवा. लाईफस्टाईल जी आहे ती अशी आळशी, अगदी तुम्हाला असं वाटलं की आज आपण बाहेरचं काही खाल्लं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते सगळं तुम्ही करू शकता, पण तुमच्या शरीराची तेवढी हालचाल झाली पाहिजे. हालचाल म्हणजे नुसतं नुसतं पळणं किंवा नुसतं जिमला जाणं ही हालचाल नव्हे, तर तुमचं रेग्युलर जे तुम्ही काम करता ते काम तुम्ही आनंदाने करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ही हालचाल तुमची झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं वॉकिंग झालं पाहिजे, घरातून बाहेर जाणं झालं पाहिजे, सोशल कॉन्टॅक्ट्स राहिले पाहिजेत तुमचे. सोशल कॉन्टॅक्ट म्हणजे असं एखादा ग्रुप आहे आणि एखादी NGO आहे, त्यांच्याबरोबर तुम्ही एखादा कार्यक्रम करताय म्हणजे सोशल कॉन्टॅक्ट नव्हे. अगदी तुम्ही येता जाता घरातून बाहेर पडताय, शेजाऱ्यांशी बोलताय, आसपास बोलताय. समजा तुम्ही तुमच्या आसपास काही शेजारी नाही आहेत, फ्लॅट सिस्टीम आहे, तर तुम्ही घरातनं बाहेर पडताय. आपलं इंडिया आहे, बाहेर पडलं की तुम्हाला भाजीवाले असतात, निरनिराळे दुकानदार असतात, दुकानं असतात. आपण जाता जाता काहीतरी घेत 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 नुसतं गेलो, नाही घेतलं, नुसतं विचारलं कसं आहे, काय आहे, कितीला आहे, तरी आपलं बोलणं होतं आणि आपलं मन फ्रेश होतं. तर थोडक्यात मला हेच सांगायचं आहे की आपली जीवनशैली ही खूप सिंपल ठेवा. ऑनलाईन ऑनलाईन करत बसलात तर मग तुम्हाला तब्येतसुद्धा तुम्ही ऑनलाईन मागवणार. तुम्हाला हेच सगळं लागतं ना, ऑनलाईन वस्तू मागवायच्या आणि मग त्याने व्यायाम करायचा एक दिवस, दुसऱ्या दिवशीपासून त्या ऑनलाईन वस्तू वरती ऑन माळ्यावर पडून जातात, होय की नाही? तर असं काहीही करू नका. तुमची लाईफस्टाईल जी आहे ही साधी ठेवा, पण नुसतीच साधी ठेवू नका, तर त्यातनं तुमचा व्यायाम झाला पाहिजे आणि मन आनंदी राहिलं पाहिजे. म्हणजे तुमचं वजनही आटोक्यात येईल, तब्येतही छान राहील तुमची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सारखं मला विचारता की मनस्थिती, ती मनस्थिती एकदम उत्तम राहील.